सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नारळीपौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या मनापासून खूप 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 शुभेच्छा. मग तुमच्या घरी या सणांसाठी काय गोडाधोडाचं केलंय मला कमेंट करून नक्की सांगा. आता ज्यांचं कोणाचं गोडाचं बनवायचं राहून गेलं असेल तर आज आपण अगदी दहा बारा मिनिटात तयार होणारे ओल्या नारळाचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. रेसिपी जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया. आता हे ओल्या नारळाचे लाडू बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये मेजरिंग कपने बरोबर दोन कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः तीनशे ग्रॅम प्रमाणात डेसिकेटेड coconut पावडर घेतलेली आहे, जी ओल्या नारळापासूनच तयार केलेली आहे. सणासुदीसाठी अशी ही डेसिकेटेड coconut पावडर एकदाच करून ठेवली की अगदी पाच सहा महिने तुम्हाला वापरता येईल. तर इथे आपण डेसिकेटेड घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर ओला नारळ पाठीचं साल काढून किसणीने किसून किंवा तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता. आता हे नारळाचे लाडू बनवण्यासाठी आपल्याला अगदी पावडर फॉर्ममध्ये जी डेसिकेटेड coconut असते किंवा ओला नारळ घेताय तर बारीक खोवलेला किंवा मिक्सरला बारीक केलेला घेऊ शकता किंवा असं हे थोडं लांब लांब किसून आपण वापरू शकतो. म्हणजे खाताना ना खोबऱ्याचा अगदी छान दाताखाली फ्लेवर येतो. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. एक तर असं हे किसून घेऊ शकता किंवा बारीक मिक्सरला फिरवून घेऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं करू शकता. आता खोबरं आपल्याला मध्यम आचेवर साधारणतः एक दोन ते तीन मिनटं हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. असं दोन मिनटं झालं की यामध्ये चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे आणि पुन्हा एक मिनिटभर आपण भाजून घेणार आहोत. आता खोबरं भाजताना इतकंच लक्षात ठेवायचं आहे, करपू नये, रंग बदलू नये. हलकासा पिवळट रंग झाला की खोबरं भाजणं आपल्याला बंद करायचं आहे. जर याचा रंग खूप जास्त बदलला की खाताना लाडू अगदी कडवट लागू शकतो, म्हणून भाजताना थोडं निगुतीने किंवा काळजीपूर्वक आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर साधारणतः इथे तीन ते साडेतीन मिनटं झालेली आहे. आता या स्टेजला सेम कपने बरोबर अर्धा कप आपण इथे गरम करून कोमट केलेलं दूध घेतलेलं आहे. दुधाबरोबर थोडीशी मलई किंवा साय घेतली तरी सुद्धा चालू शकेल. आता या दुधामध्ये साधारणतः एक दोन मिनटं चांगलं आपण हे परतून घेणार आहोत. लक्षात असू द्या, सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत गॅस आपल्याला मंद किंवा मध्यमच करायची आहे, अजिबात मोठी करायची नाही. तर दूध घातल्यानंतर साधारणतः मध्यम आचेवर एक तीन चार मिनटं आपण हे चांगलं दुधामध्ये खोबरं शिजवून घेतलं आहे, हलकंसं मौसूद झालेलं आहे. आता या साईजला सेम कपने अर्धा कप आपण इथे साखर घातली. फक्त कपाने दाखवायचं राहून गेलं त्यासाठी माफी असावी. तुम्हाला जसं गोड लागतं कमी जास्त त्यानुसार तुम्ही इथे साखर वापरू शकता. आता सेम कपने अर्धा कप आपण इथे मिल्क पावडर किंवा ज्याला डेअरी व्हाईटनर म्हणतात ते घेतलेलं आहे. दुधाची पावडर घालणं टोटली ऑप्शनल आहे, पण हे घातल्यामुळे थोडंसं छान पेढ्यासारखी बर्फीसारखी चव तुमच्या लाडवाला येते. अर्धा चमचा वेलची पूड आणि अगदी चिमूटभर आपण इथे मीठ घेतलेलं आहे, कारण कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. आता हे सगळे जिन्नस मध्यम आचेवर साधारणतः चांगला गोळा होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. लक्षात असू द्या, हे करत असताना अजिबात गॅस आपल्याला मोठा करायचा नाही, नाहीतर हे पटकन करपू शकतं किंवा हा घट्ट गोळा कडक होऊ शकतो. म्हणूनच अगदी निगुतीने मध्यम आचेवर साधारणतः एक तीन चार मिनिटं आपण चांगलं याला परतून घेणार आहोत.
जसजसं तुम्ही हे परतत जाल तसं तसं दूध आटायला लागतं, घट्ट गोळा व्हायला सुरुवात होतं. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे एक तर डेसिकेटेड किंवा ओलं खोबरं अगदी बारीक फोममध्ये वापरू शकता किंवा असं हे किसून वापरलं की खाताना दाताखाली अगदी छान लागतं. त्याच पद्धतीने तुम्हाला जसं घ्यायचं असेल तसं तुम्ही करू शकता, टोटली तुमची चॉईस आहे. तर असा बघू शकता इथे घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेला आहे. साधारणतः सुरुवातीपासून एक सात ते आठ मिनटं आपण हे चांगलं शिजवून घेतलं आहे. अशी याची छान गोळी व्हायला लागली की भाजणं आपल्याला बंद करायचं आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आता गरम असतानाच पटकन एका वेगळ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. आता याचा पटकन घट्ट गोळा होतो म्हणून पटकन हाताला थोडंसं तूप लावायचं आहे आणि जसं लहान मोठा मध्यम आकाराचा लाडू लागत असेल त्यानुसार तुम्हाला याचे लाडू वळायचे आहेत. आता अगदी आयत्या वेळेस तुमच्याकडे ओलं खोबरं डेसिकेटेड पावडर नसेल तर काय करायचं आहे, सिम्पली सुकं खोबरं त्याचं पाटीचं चॉकलेटी साल काढून तुकडे करून मिक्सरला बारीक पावडर करून घ्यायची, ती तुमची डेसिकेटेड coconut पावडर तयार होईल. असे हे आपण मध्यम आकाराचे लाडू छान वळून घेतलेले आहे. जर आवडत असेल तर थोडंसं डेसिकेटेड coconut पावडर बारीक करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये लाडू छान घोळवून घेतला आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसतो, अगदी विकत आणल्यासारखा आणि खायलाही अगदी छान लागतो. हातावर छान एकसारखा गोळा करून घेतलेला आहे. असा हा तुमचा झटपट पंधरा ते वीस मिनिटात तयार झाला ओल्या नारळाचा लाडू खाण्यासाठी तयार. नैवेद्यासाठी काही राहिला असेल तसा हा लाडू तुम्ही नक्की करू शकता. आपण घेतलेल्या जिन्नसात साधारणतः मध्यम आकाराचे एक पंधरा ते सोळा लाडू आपले तयार होतात. तुम्ही अगदी लहान करत असाल तर थोडे जास्त होतील, मोठे करत असाल तर थोडेसे कमी होतील. असे हे लाडू आपले सगळे तयार झालेले आहे. तर राखी पौर्णिमा नारळी पौर्णिमेसाठी काही गोडाचं करायचं राहून गेलं असेल तसं हे झटपट होणारे ओल्या नारळाचे लाडू नक्की करून बघा. थोडे गार झाले की आणखीन हे छान मौसूद होतात, खुसखुशीत होतात, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे, झटपट होणारे असे हे ओल्या नारळाचे लाडू आपले खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. इथपर्यंत रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.